पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त ना? कमेंट करून नक्की सांगा. दोन तीन दिवसापूर्वी ना मी माझ्या मावशीकडे गेले होते, तेव्हा तिने मला हे आळूचे पानं दिले. आळूचे पानं मला खायला तर खूप जास्त आवडतात, पण घशामध्ये ना खरखर करतं, त्याच्यामुळे खाऊच वाटत नाही. पण ना माझ्या मम्मीला फोन केल्यानंतर ना माझी मम्मी म्हणली की तू एकदा अशी रेसिपी करून बघ, घशामध्ये खरखर करणार नाही आणि हे आळूची पानं तळायचीही गरज नाही, तरीही एकदम टेस्टी होतात. आता कशी रेसिपी आहे ते तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे, त्याच्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. सगळ्यात अगोदर आळूचे पानं स्वच्छ धुवून अशा पद्धतीने लाटून घेतलेले आहेत. आता त्याच्यासाठी ना मसाला बनवू. इथे मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या काही जास्त तिखट नाहीत म्हणून थोड्याशा एक्स्ट्रा घेतल्या आणि लसूण पण थोडासा जास्तच घेतला, कारण त्याने ना चव खूप छान होते. याच्यामध्ये जिरे टाकले आणि बारीक वाटून इथे घ्यायचं आहे. लसूण आणि हिरवी मिरची वाटताना आपण मीठ टाकतो ना, तेच इथे मी विसरले होते, तरी इथे छान वाटलं गेलं. म्हणलं जाऊ द्या आता डबल काही मीठ टाकून वाटत नाही, जसं आहे तसंच ठेवते. त्याच्यानंतर ना इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये वाटण टाकून घेतलेले. आता बेसन पिठाची क्वांटिटी तुम्हाला आळूची पानं किती बनवायची त्याच्यानुसार घ्यायची आहे आणि तसंच मी घेतलेली आहे. त्याच्यामध्ये ओवा टाकलेला आहे, ओव्याने आणखीन छान चव येते. याच्यासाठी चिमूटभर इथे मी हळद टाकलेली आहे आणि माझी मम्मी ना याच्यामध्ये ना चिमूटभर आमचूर पावडर टाकते, त्याने आणखीन इतके छान आळूची पानं होतात ना, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आतापर्यंत तुम्ही कधीच टाकला नसाल पण एकदा नक्की ट्राय करा. चवीनुसार इथे मी मीठ टाकलेले आहे. अगोदर काय आपण मीठचा यूज केलेला नाही आहे म्हणून इथे थोडंसं जसं पाहिजे तसं मी टाकून घेतलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी करून ना हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. काही जण ना हे घट्ट बॅटर तयार करतात, पण जास्त घट्ट न करताना हे पातळच ठेवायचं आहे. स्टीम झाल्यानंतर ना याची चव खूप छान येते, म्हणून ना पातळच ठेवायचं आणि सगळीकडे अशा पद्धतीने पानाला हे बॅटर लावून घ्यायचं, पीठ लावून घ्यायचं आपण जे तयार केलेलं आहे. आमचूर पावडर टाकायची ना म्हणजे विसरू नका. आणि आणखीन एक चिंचेचं पाणी टाकायचं. जर तुमच्याकडे चिंचेचं पाणी नसेल तर तुम्ही ना एक चमचा जो लिंबाचा रस असतो ना तो टाकायचा, त्याने ना घशामध्ये खरखर होत नाही. आणि आळूचे पानं खाल्ल्यानंतर ना खूप जणांना असं होतं की एक जरी आळूचं पान खाल्लं किंवा एक जरी वडी खाल्ली ना तर घशामध्ये खरखर होतं. मलाही तसंच होतं, पण चिंचेचं पाणी किंवा लिंबाचा रस हे टाकल्याने घशामध्ये बिलकुल खरखर होत नाही. कारण मी मम्मीलाच विचारून केलेलं आहे हे आणि मम्मीच्या हातचं खात होते ना त्याच्यावरून मला माहीत आहे. नाहीतर मला आळूचे पानं खायला खूप आवडतात, पण घशामध्ये खरखर होत असल्यामुळे मी पहिलं खात नव्हते. पण मम्मीची ही रेसिपी खूपच छान आहे. आता इथे ना मी स्टीम करून घेतलेला आहे, वाफवून घेतलेला आहे आणि स्टीम झाल्यानंतर ना लगेच याच्या वड्या पाडायच्या नाहीत, थंड होऊ द्यायचं. थंड झालं ना मग हे कट करून घ्यायचं.
आता इथे थंड झालेलं आहे, बारीक मोठ्या जशा हव्या तशा वड्या इथे मी तयार करून घेतलेल्या आहे. डीप फ्राय करण्यापेक्षा ना मी तुम्हाला सांगते त्या पद्धतीने करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आणखीन मी त्याच्यामध्ये ॲडिशनल दोन तीन गोष्टी करते, मम्मी जसं करते तसं त्याने आणखीन चव वाढते. आता इथे मी डीप फ्राय करणार नाही. इथे ना मी एक ते दोन चमचा तेल घेणार आहे. तव्यावरती सगळीकडे आपल्याला पसरून घ्यायचं आहे, कारण तवाभर आळूच्या वड्या आहेत त्याच्यासाठी. तर इथे मी तेल लावत आहे सगळीकडे, कारण तेल नाही लावलं ना तर करपेल याच्यासाठी. आता इकडे तेल सगळीकडे लावलं, स्प्रेड करून घेतलं आणि ज्या वड्या आपण कापलेल्या आहेत ना त्याचे काप केलेले आहेत ते याच्यावरती ठेवून द्यायचं आहे. आता मीडियम गॅस ठेवायचा आहे आणि इथे तुम्ही बघू शकता की किती छान दिसत आहेत, बघूनच तोंडाला पाणी सुटत आहे. आणि एकदा ना अशा पद्धतीने नक्की ट्राय करा तुम्ही ना, ह्याच पद्धतीने आळूची वडी कराल आणि घरचे पण खरंच खूप आवडीने खातील, कारण ही माझ्या मम्मीची रेसिपी मला माहिती आहे की आणखीन अशा पद्धतीने कोणीच बनवलं नसेल. आता हे फ्राय झालं ना छान शॅलो फ्राय, त्याच्यानंतर ना आमचूर पावडर आणि थोडंसं लाल तिखट टाकायचं आणि हे आणखीन दोन ते तीन मिनिट ना छान शॅलो फ्राय करून घ्यायचं आणि मग बघा याची चव किती छान येते. खरंच एकदा नक्की नक्की ट्राय करा तुम्ही. आणि अशा पद्धतीने आपली रेसिपी तयार झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला?